गाईस, दिनू चाललेला आहे आमच्या डोंगरावर, खतरनाक. तर आमचा डोंगर तुम्हाला मगाशी मी दाखवलेला. आम्ही चाललोय शेताकडे इकडून. तर दिनू गेला इकडं. तर पाहू शकता तुम्ही दिनूचं काय चाललं. तर नऊ नाचत आहे आमच्या संग. तर दिनू पाहू शकता, व्हिडिओमध्ये पाहू शकता तो कसा नकाशा पाहत आहे. कमेंट करून सांगा तुम्ही हा काय करत आहे. खूप छान कमेंट करा, काय करत आहे. तुम्ही पाहू शकता किती टाइम झालेला आहे त्याला. तर आता आम्हाला इकडं वर जायचंय, खतरनाक. तर दिनू मला भांडत आहे. तर पाहू शकता दिनू मला किती भांडत आहे, कारण की मी त्याची व्हिडिओ काढली. तर गाईस, विषय काय, आम्ही इथं गाडी लावलेली आहे खाली. इथं झूम करून दाखवतो मी तुम्हाला इथं झाडात. तरी गाईस लिंबाची वाडी, इकडं पिंपळे, इकडं तामकडवाडी, इथं तामकडवाडी. तर आता जाऊ आपण वर खतरनाकमध्ये.
बंद कर म्हणजे.
नाही गाईस, अजून मी तुम्हाला डोंगरवरून झूम करून दाखवणार आहे. आय, पडलो. तर पाहू शकते दिने मला किती भांडत आहे. कमेंटमध्ये सांगा मला, तुम्हाला लय बोसडवलं राहिलेलं. मी त्याचे व्हिडिओ काढलेले, तुम्ही पाहू शकता इकडे दिनू. तर मला तुला भांडू राहिले, असे व्हिडिओ म्हणतो काढीत जाऊ नको माझे. तर पाहू शकता तुम्ही, खतरनाक भांडू राहिलाय मला. तर मी जर्किन घालून चाललोय. तर आपल्याला वर मस्त रील शूट करायची खतरनाकमध्ये. तर काय आपल्याला इकडं वर जायचं अजून. तर काय आता भेटू आपण वर गेलो, कारण की लय थकलोय आता.